महाराजांनी क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, छत्रपती अशा गौरवशाली पदव्या धारण केल्या. त्यांनी स्वतःची राज्याभिषेक शक शके पंधराशे शहाण्णव सुरू केली. परकी शकांचा वापर थांबवला. हिंदवी स्वराज्याची अधिकृत घोषणा झाली आणि शिवराई होन हे त्यांचे स्वतःचे नाणे चलनात आले, जे त्यांच्या सार्वभौमत्वाचे आणि आर्थिक स्वातंत्र्याचे प्रतीक होते. या सोहळ्यासाठी बत्तीस मणाचे भव्य सिंहासन तयार करण्यात आले. विविध नद्यांचे पाणी, आठ दिशांच्या राजांचे जल, सर्व प्रमुख तीर्थक्षेत्रांमधून आणलेले पवित्र जल, या सर्वांनी महाराजांना अभिषेक करण्यात आला. हा सोहळा केवळ महाराष्ट्रासाठी नाही, तर संपूर्ण भारतासाठी आशा आणि स्वातंत्र्याचा संदेश घेऊन आला होता. पण दुर्दैवाने स्वराज्याच्या या राजधानीला ब्रिटिश आक्रमणाचा सामना करावा लागला. नऊ मे अठराशे अठरा या रोजी इंग्रजांनी रायगडावर हल्ला केला आणि अवघ्या अकरा दिवसात हा अभेद्य किल्ला त्यांच्या ताब्यात गेला. पण त्यांनी केवळ गड जिंकला, गडावर तेवणारी स्वराज्याची ज्योत नाही. आजही रायगडाच्या वाऱ्यात, सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यात त्या विचारांचा गजर घुमतो. तो गजर आपल्याला आठवण करून देतो की स्वराज्य म्हणजे फक्त भूमीचा तुकडा नाही, स्वराज्य म्हणजे आत्मसन्मान, स्वाभिमान आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात अखंड तेवत राहणारी राष्ट्राची ज्योत. हा वारसा, ही प्रेरणा आपल्याला आजही मार्ग दाखवते. चला, तथ्य विथ तृणयच्या माध्यमातून या ज्वलंत इतिहासातून प्रेरणा घेऊन श्याम सेतू ट्रॅव्हल्स सोबत आपल्या रायगडाला भेट देऊ. ट्रेकच्या माहितीसाठी इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. या इतिहासातून आपल्याला काय शिकायला मिळालं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तथ्य विथ तृणयला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.